Good morning all.
Good morning all.
So आज आहे थर्टी फर्स्ट आणि आज आम्ही जाणार आहे आमच्या किचन मध्ये.
हे असं असतं. मला वाटलं कुठं तरी घेऊन जाणार आहे, तर नेणारच मला किचन मध्ये, की जिथे मी रोजच जाते.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही त्या काही लकी कपल्स मधले आहे की आमची अॅनिव्हर्सरी दोन दिवस सेलिब्रेट होते. कार थर्टी फर्स्टला आणि आणि एक तारखेला सुद्धा आम्ही सेलिब्रेट करतो, कारण आमची अॅनिव्हर्सरीची तारीख आहे एक जानेवारी.
थर्टी फर्स्टला आपण एनी how celebrate करतो, सगळीजणच करतात.
ओके, सो आज आम्ही थर्टी फर्स्ट कशा पद्धतीने सेलिब्रेट करणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. So stay tune.
तर मी तयारी ऑलरेडी सुरू केलेली आहे आणि हा चॉकलेट केकचं बॅटर माझं तयार झालेलं आहे आणि आता मी ते ठेवणार आहे ओव्हनमध्ये. आज मी आणखी एकदा केक बनवणार आहे, कारण थर्टी फर्स्ट आहे तर केक तर बनवायला पाहिजे आणि अर्पिताला आवडतो आणि आम्ही सगळ्यांनाच आवडतो. तर हे बॅटर तयार केलंय. आज मी टू कप्स फ्लोअरचा केक बनवलेला आहे, कारण कसं एक कपचं आपल्याला सगळीजण असतील तर पुरत नाही, त्यामुळे थोडं जास्त बॅटर आहे. तर मी मोल्ड नाही नेहमीचा मी यूज करत आता. हे मी कुकरचा डब्बा जो आहे ना, या कुकरच्या डब्यामध्ये आता केक शिजवणार आहे, कारण माझा जो मोल्ड आहे तो एक ते दीड कपच्या केकसाठी सफिशियंट आहे आणि तो खूप छोटा होणार. मग मी ह्याच्यामध्ये काढते आता. मोल्डमध्ये केक तयार आहे आणि आता मी ठेवते प्रीहीटेड ओव्हनमध्ये. ओव्हन मी मगाशीच प्रीहीट केलाय आणि त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये जाळी ठेवूया आपण हायवाली, म्हणजे ते व्यवस्थित शिजेल. आणि वन एटी डिग्रीवर I think thirty five minutes आधी आपण लावून बघूया, लागलं तर पुन्हा बघू. सो केक आता रेडी होतोय आणि तोपर्यंत मी आता गनाशची तयारी करते. आणि आज मी थोडंसं वेगळं ट्राय करणार आहे. हे स्ट्रॉबेरीज आणलेत मी काल आणि ते स्ट्रॉ चॉकलेट स्ट्रॉबेरी करणार आहे, म्हणजे स्ट्रॉबेरीला चॉकलेटचं कोटिंग लावून मग ते त्याचं डेकोरेशन थोडं करायचं डोक्यात आहे. बघूया, मला जसं जमेल छान करायला तसं मी छान करणार आहे, कारण थर्टी फर्स्टचा केक आहे. बरं, मी केक करणार आहे, तुम्ही काय करणार आहे थर्टी फर्स्टला? का मीच करायचंय सगळं? एक तर बाहेर नेत नाही, मग केक तर खाऊ ना, नुसतं केक खाणार आहे का थर्टी फर्स्टला?
केलेला केक कुणीतरी खाल्ला पाहिजे ना. अरे आज थर्टी फर्स्ट स्पेशल मी तुझ्यासाठी छान काळं मटण बनवणार आहे
या काळं मटण
सगळ्यांसाठी.
बर,
सगळ्यांनी काळं मटण खायचं.
आणि गोरं व्हायचं.
<laughs> हे पहा, थर्टी फर्स्टला आमच्या इथे गणपती आलेले आहेत, गणपती बाप्पा. आणि आर्विता आणि तिची फ्रेंड ऋत्वा त्यांची गणपती बाप्पाची पूजा करतायत. करा सुरू.
सुख करता दुःख करता वार्ता विनाची.
तसं नाही ते, सुख करता आर्विता करता, ऋत्वा करता, नुसता दंगा करता. आणि त्यांचा गणपती बाप्पा बघा कसा छान आहे एकदम. आ?
सुख करता दुःख करता
अगं बाई, सुख करता दुःख करता नव्हे, सुख करता दुःख हरता.
सुख करता दुःख हरता वार्ता.
<laughs> आ?
कसा झालाय? छान आहे ना? तर तयार आहे माझा केक. मी रेडी आहे celebration साठी थर्टी फर्स्टच्या. ओके, आता आता सुरू होते टाइम मिस्टर विकास जाधव यांचं. आणि हे बघा आमच्या गुच्चूचं काय चाललेलं आहे. अय, काय चाललंय?
हो.
हम्म काय मटन खायचं तिला, मटन. <laughs> तर आम्हाला दिली आहे सुट्टी आईंना मला त्यांनी, आणि त्यांचं चाललेलं आहे बनवायचं. तर किचन त्यांच्या ताब्यात दिलंय, पण बघायचं आहे आता काय चाललंय त्या किचनमध्ये, आपण बघूया या काय चाललंय त्या किचनमध्ये. तर काय चाललंय इकडे किचनमध्ये? कोण कोण आहे? तू काय करते इथं?
हॅलो,
तू काय करते इथं?
आर्विता मदत करते मला.
चला.
ठीक आहे, तयारी चालू आहे काळं मटण बनवायची, खास special thirty first special.
हम्म
Okay, so इथे बघा मटणामध्ये मी छानपैकी आलं, लसूण, हळद, थोडंसं मीठ आणि आपल्यामध्ये ॲक्च्युली दही घालत नाहीत, पण अगदी थोडंसं दही एक चमचा फक्त असं घालून मी ठेवलेलं आहे. आता ते मी एक कांदा चिरलेला आहे, ते आता त्याची फोडणी टाकून कांदा थोडासा भाजून त्याच्यामध्ये मी हे मटण लगेच टाकून ते शिजायला ठेवणार आहे. ठीक आहे.
तर खजूर
ओ असिस्टंट शेफ, मदत करायची असती, खेळायचं नसतं.
आवाज करत्या.
काय करते मदत?
<laughs>
वाटी बघते का खोबऱ्याची, बरोबर आहे का, केवढी आहे?
चला एक मिनिट, तेल घेऊ दे मला.
मोठी वाटली आहे त्याची बघ. अबे
तेल काढा यात.
तडाता डाडू आता तेल काढताय.
तर शेफ पॅन्ट्रीमधून तेल ओतून घ्यायला लागलेत. Master chef, master chef.
Master chef Vikas Jadhav.
Master chef
हो,
मास्टर शेफ करता तो.
मी उभं राहते.
तू कोण आहेस?
मी शेफ ताडवी तापी काय
शेफ्ट, शेफ्ट आहे ती, शेफ्ट.
शेपटी आहे.
आणि इकडे काय चाललंय अर्पिताबाईचं? अर्पितानं सग मटण दिलं डॅडूंच्या ताब्यात मगाशी पातेल भरून, आणि आता खेळायचं चाललंय बाबांच्या बरोबर.
माझे शेफ आता डॅडू चिकन शिजत आहे
हो, चिकन नाही बाळा, मटन शिजवतोय आपण.
चिकन नाही येते, मटण आहे.
आता मी मटन शिजायला घातलेलं आहे, ठीक आहे.
हम्म.
सो तोपर्यंत मी आता काळा मसाला करायला घेतो.
ओके.
कांदे जे आहेत हे कांदे तसेच सालीसहित घ्यायचे आहेत, ठीक आहे.
हम्म.
आणि त्याला आपण थोडेसे असे काप देऊन घेतोय जेणेकरून ते चांगल्या पद्धतीनं भाजावेत.
हम्म.
आपण हे सगळे नंतर आता भाजून घेणार आहे तसेच.
आमचे शेफ कांदा कट करण्यात एकदम एक्सपर्ट आहेत, एकदम फास्ट शेफ शेफ आहेत.
आणि शेफ
शेफ टिप्स द्या आम्हाला काहीतरी जरा.
टिप्स, कांदा कट करताना नेहमी लक्षात ठेवायचं हाताचं स्पीड चांगलं असलं पाहिजे.
<laughs> आम्हाला माहीतच नव्हते.
मिरचीला सुद्धा थोडेसे काप देऊन घ्यायचेत आपल्याला, ओके.
कशाला मिरचीला काप देतात, त्यातल्या बिया उडतील तडतड तोंडावर.
आपल्याला ऍक्च्युली एक जाळी वगैरे असं जर तुमच्या घरामध्ये असेल छोटीशी, तर ती जाळी तुमच्या छोट्याशा गॅसवर ठेवून मोठ्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. किंवा डायरेक्टली मोठा गॅस असेल तर त्या गॅसवरतीच तुम्ही त्याच्यावरती स्टँड असतं याच्या साईडनं तुम्हाला ते हे भाजून घ्यायचं होतं. आता मी कांदा, त्यानंतर आपलं जे खोबरं आहे ते पूर्ण काळं होईपर्यंत भाजून घेणार आहे.
तर शेफ आता तुमचं काय चाललं होतं ते डॅडू
ऑथेंटिक.
आग काढून टाकली त्याची.
कांदा असा छान भाजून घ्यायला लागले ते गॅसवर. हे असं आपण कांद्यामध्ये परततो चिरून कांदा, ॲक्च्युली नॉर्मल मसाला करताना, पण हे जे जाळावर भाजलेलं जे असतं कांदा वगैरे त्याचं टेस्ट वेगळीच लागते.
त्याची चव चव वेगळी लागते ॲक्च्युली. आणि
जशी चुलीवरची आणि गॅसवरची टेस्टमध्ये कंपॅरिझन होऊ शकत नाही तशा पद्धतीचं हे जरा.
जो आपल्याला एक काळा असा फ्ले रंग आपल्याला आपल्या मटणाला आणायचा आहे तो या मसाल्या थ्रूच येतो. म्हणजे हे अशा पद्धतीनं भाजून घेतलं तुम्ही.
चला आता खेळूया.
काय खेळूया?
मम्माच्या किचन सेट सोबत आपण मम्माच्या किचन सोबत खेळूया.
हो, हा मम्माचं किचन सेट आहे का सगळा?
हा
त्यात आपण दोघं खेळतोय ना?
<laughs>
हा.
ये.
असंच रोज खेळायला येत जावा माझ्याकडं. मी एकटी खेळून खेळून बोर होते. <laughs>
अरे खेळायला कधी कोण दमतं का?
मग आरवी तर दमती ना, आरवी तर कशी मैत्रिणीला बोलवती तशी मी बोलवते तुम्हाला.
एवढं खेळायला मिळतंय तर मग.
रोज येत जावा खेळायला माझ्या बरोबर.
हम्म,
अरे आग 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 लावली माझ्या किचन मध्ये. हे ठेवताय का नाही शिल्लक माझं किचन? अरे भाजून घेशील काहीतरी.
काही होत नाही. त्याचं तेल सुटलंय ना, त्याच्यामुळे जरा थोडस ते
खोबऱ्याचा ब्लॅक काढून टाकलाय.
अवघडच आहे. मी पण हम्म, बस खाली. मी पण असलं डेअरिंग करत नाही. कधीतरी यायचं आणि काय तर करायचं.
काकडी मम्माच्या किचन सेट मध्ये आणि बेबीला कसे कापूया, टकला करूया बेबीला.
काळं मटण खायचं आहे ना,
अहो करपलं ते सगळं.
करपायचंच असतं ते.
कटकडू कटकडू.
काय करतात त्यांचं त्यांनाच माहिती. मला तर सगळं आग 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 दिसायला लागले किचन मध्ये.
बघा कसलं मस्त
<laughs> हे दाखवा ना ती वाटी खोबऱ्याची कशी भाजली आहे.
हे बघ, पूर्ण काळी होईपर्यंत अशी छान भाजून घ्यायची मस्तपैकी.
हे ओके,
आतमधून सुद्धा पूर्ण बऱ्यापैकी काळं झालं पाहिजे सगळं.
बर बर बर, ठीक आहे. शेफ सर, तुमची रेसिपी तुम्ही सांगाल तसं. ते माझं उलट न काळं कुळकुळीत केलं सगळं.
बोलत नाही ते काय डांबरात बुडवलंय काळं व्हायला,
अहो ते तसं जळल्यावर सगळं काळं काळं त्याचा कलर सगळं बघा.
घासलं की होईल ते नीट.
काय काय अर्विता असलं करतात वे? कसली शेफ आहेस?
आम्ही तुमचा किचन सेट खराब करून टाकला.
आगाव, मी पण करू का तुझा किचन सेट खराब?
हो, मी पण ते बोलणार आहे.
तर हे सगळं भाजून झालेलं आहे, छान मस्त भाजलंय बघा. हे काय खोबऱ्याच्या दोन वाट्या आहेत, एक छोटी एक मोठी.
हम्म,
आणि कांदे किती आहेत हे? सहा कांदे आहेत आणि थोड्या मिरच्या आहेत.
सहा कांदे, मिरच्या आहेत.
ते सगळंच भाजून घेतलेलं आहे जाळावरती छान. ओके, आता काय नंतर नेक्स्ट?
आता काय, आता मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करून काळा मसाला तयार करायचा.
मग ते सगळं एकत्र करायचं का बारीक? म्हणजे खोबरं, कांदा, मिरची.
हा, एकत्र करायचा आता. हो हो, सगळं एकत्र घालायचं आता.
ओके.
मोठं भांडं आपलं. सो हॅलो फ्रेंड्स, आमचं काळं मटण बनवून तयार झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या आजच्या गेस्टची वाट पाहतोय. आमचे गेस्ट आहे, सो ते आता दोघंही कपल ते आता इकडे येणार आहे संध्याकाळी आमच्याबरोबर ती थर्टी फर्स्टचा आज डिनर बरोबर करण्यासाठी. तो आम्ही आता त्यांची वाट पाहतोय. Welcome.
किती वेळ लावला? अर्विता झोपायला लागली वाट बघून बघून मावशी.
ये कशी आहेस तू? कशी आहेस? बरं झालं भेटली नाही. किती वाट बघतोय प्रत्येक वेळी ग. हा, प्रत्येक वेळी येण्याची ग.
हा ते हाय अर्पिता.
हा.
कुठे ताई?
आहे किती बा? हो, दे तिला कपडे घालून चल.
सहाला वगैरे मग आम्ही म्हणजे मला वाजले साडेपाच घरी यायला, मग सहापर्यंत वगैरे निघालो आम्ही.
हम्म.
तुला काही
कॅब नव्हती मिळत मग परत तिथून.
हम्म.
आम्ही आधी चाललेला विचार गाडीवरती जायचा, बाईकवरती, पण हिची तब्येत बरोबर नसल्यामुळे म्हटलं परत जायच्या वेळेस थंडी वगैरे.
चालतंय.
बाकीचं थंडी जाताना थंडी असते.
हो.
आता नॉर्थ अमेरिकन असल्यामुळे मेनली दोन आठवडे कंपल्सरी सुट्टी होती.
हो हो
इथे मग काय ऑफिस.
आम्हाला वर्किंग होतं, प्लॅन पण आहे.
हाय.
Welcome.
<laughs> Thank you.
वाट बघायला लागली, बराच वेळ झाला.
ए
कोण आहे?
वाजले किती मिकी?
ते नाकावरचं काढलं.
साडे
सव्वा आठ वाजले.
मग ताटं करूया का अगोदर? होय रे राजा,
हा हो,
पाच मिनिटं बसूया, पाच मिनिटं बसूया.
ताटं करूया का अगोदर?
हा, बसतील ते तोपर्यंत करा.
होय, कसं आहे, पुन्हा जेवणाची वेळ झाली ना.
हो,
तर जेवण तयार आहे. हा फिश फ्राय, मस्त दही कांदा, सुक्कं काळं मटण आणि हा मस्त रस्सा.
डेकोरेशन होतं गणपतीला.
काकाजवळ जातो. अरे बाप.
माझ्याकडे बघितलं तर रडायला लागेल.
चला या जेवायला बसा.
चला.
चला जेवायला जायचं का मग? चला चला जेवायला.
बर, कसं झालं मग जेवण?
खूप खूप छान झालं दादा.
बरं, मग एकदा असं एकदम ताट बघितलं असं एकदम काळं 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 दिसलं तुम्हाला, मग तुम्हाला काय वाटलं? काय आली?
मी पहिल्यांदा खातो काळं मटण, म्हणजे आमच्याकडे नाही बनत असं तर. आणि खूप छान झालं, दादानी खूप छान बनवलं. फिश पण फिश पण छान.
शेफ कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि फिशसाठी आईना congratulations.
Thank you thank you.
Shubhangi mutton खात नाही, पण आज दादानी केलं म्हटल्यावरती शुभांगी आज मटण खाणार आहे. ओके. झालेलं काय आहे की दोन दिवसानंतर आमची फर्स्ट जॅनला अॅनिव्हर्सरी आहे ना, ते तिनं लक्षात ठेवून केक आणलेला आहे. तर मग हे आमच्या प्लॅनिंग मध्ये नसलेली अॅनिव्हर्सरी आम्ही आता सेलिब्रेट करतोय तिच्यासाठी, म्हणजे या दोघांच्यासाठी.
आणि अर्पिता आता दोन केक कट करणार आहे.
अर्पिता एका केकच्या मागे लागलेली, तर दोन केक. आणि ते बघा तिकडं अर्पिता.
हो.
चला.
हा, दोघांना लावा की. विकी माझ्यावर किती बाळाला. हा, तुम्ही दोघे उभे राहा की.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy wedding anniversary.
Happy new year and happy
Happy anniversary.
Happy anniversary.
anniversary to
Happy wedding anniversary.
ती लावा. हा, दोघं एकमेकांनाच लावा. हा, वळा वळा बाळा वळा.
हम्म.
Arpita,
तिथे शुभांगी उभी राहा की तिकडं.
आणि हे नंतर खाता, केक खा, उद्या खाते.
हं, हं.
तिला खाऊ चॉकलेट.
एक एक शोधून.
जरा जरा बरं काय करा, तो सुद्धा आत ठेवा मग केक.
बरं बरं चालेल.
नाहीतर मग अर्पिता लगेच तिथलं एक उचलले कधी कळणार नाही तुम्हाला.
हा सोडून
हा, शुभांगी तू थांब विकीला तर.
अरे आपू अपूला.
हा हा, अर्पिता.
ते उद्या खा चॉकलेट. अर्पिता, केक खातेस ना?
हा,
सो आज थर्टी फर्स्ट एकदम छान सेलिब्रेट झालं. अं, हे दोघे आमच्याकडे गेस्ट आल्यामुळे. शुभांगी माझी हॉस्टेलमधली मैत्रीण आहे ॲक्च्युली आणि आम्ही खूप गुड टाईम एन्जॉय केला एकमेकींच्या सोबत. आणि तिचं लग्न झाल्यास ती पहिल्यांदा माझ्या घरी आली आहे. लग्नाच्या आधी खूप वेळा आली गेली आहे, पण लग्नानंतर तिच्या हजबंडसोबत पहिल्यांदा आलेली आहे. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला आणि तिनं केकसुद्धा आणला, त्यामुळे आमची ॲनिव्हर्सरी पण सेलिब्रेट झाली. तर आता <laughs> आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता ते जाणार आहेत, तर त्यांचा आम्ही अ, जे आपल्या रीती असतात त्या रीतीप्रमाणे आम्ही रीतिरिवाजानुसार त्याची आता ओटी वगैरे आम्ही भरतो आणि मग त्यांना टाटा बाय बाय करायचं.
रीतिरिवाजानुसार ओटी भरा. लवकरच तिच्या जीवन वेली.
<laughs> अर्पिता, अर्पितासाठी मावशीने काय आणलंय?
हे घे.
घे रे.
काढ की, काढ
काय आणलंय?
घे.
घे.
काढ काढून दाखव.
काय आहे गुच्चू? काय आहे गुच्चूसाठी? काय आणलंय मावशीनी?
काय करावं या मावशीला.
अगं पैंजण आणलंय.
पैंजण आहे.
अरे वा, छान आहे, छान आहे का?
आवडलं का बघा. हम्म, मम्माच सांगेल.
बघू. वाव, छान आहे, छान पैंजण आणले. नाजूक नाजूक अर्पितासाठी नाजूक नाजूक पैंजण छान आणले.
आहे, छान आहे की. कशाला एवढं घेऊन यायचं राजा?
आणि हे अम, अर्वितासाठी आहे, ठीक आहे.
अर्पिताला.
आणि हा
<laughs>
कपडे घातले तिने पण.
अर्पिताला अर्पिताला ड्रेस आवडला, तिने तोंडात घातला, टेस्ट घेतली. <laughs> Thank you काका मावशी.
Welcome.
Welcome.
गेली.
<laughs>
बस.
नेमकीच लाईट गेलेली आहे आणि सगळा घोळ झालेला आहे. आई बाबा, अर्पिता आता झोपेला आलेली आहे.
हा, समृद्धी.
हां, आमच्याकडून तुम्हाला दोघांना छोटीशी भेट आमच्या फॅमिलीकडून.
यशवंत व्हा, सुखाने संसार करा.
यशवंत वा.
हटके वाटतं, हटके.
लाईट आता गेलेली आहे आणि हे गेलेले आहेत. उद्या मॅचेस आहेत आमच्या सोसायटीमध्ये क्रिकेटच्या.
टुर्नामेंट.
खूप मोठी टुर्नामेंट आहे ती, तर त्याचं खूप सगळी तयारी करायची आहे, तर त्यासाठी त्यांच्या टीमचा फोन आलेला होता, तर ते मॅनेजमेंट बघण्यासाठी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना इथं थांबण्या थांबायला आलं नाही ॲक्च्युली, त्यामुळे ते आता नाही आहेत. <laughs> त्यांना बाय बाय करताना मग आम्ही सगळे आहोत आता. तर
खाली भेटू त्यांना.
तर तेरा.
ए
ए, थांब की, थांब की.
मम्मा आणि ते काच.
समृद्धी घे. हम्म.
तुम्हाला
हम्म.
हात करा सगळ्यांनी इकडं.
अरे तुझं.
Okay.
thank you so much for celebration.
हम्म.
झाले का?
तर अशा रीतीनं आमची ॲनिव्हर्सरी आणि थर्टी फर्स्ट डिसेंबर खूप छान सेलिब्रेट झाला. आमच्या फ्रेंड्सनी आणि आईबाबांनी मिळून खूप आम्ही छान टाईम एन्जॉय केलं. तुम्ही सर्वांनी सुद्धा छान एन्जॉय केलंच असेल, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला सगळ्यांना आमच्या फॅमिलीकडून wish you all happy new year.
Wish you all happy new year.